10-12. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसूर डाळ आणि मूग डाळ ह्या दोन्हीचे मिक्स आपण अंड्याची भाजी बनवणार आहेत एक वेगळ्या पद्धतीनं. तर त्यासाठी मी 4 टेबलस्पून मसूर डाळ घेतली आणि 4 टेबलस्पून मुगाची डाळ घेतलेली. तर आपण ह्या दोन्ही डाळी छान असं धुवून घेणार आहे. धुवून घेऊ आपण, छान 2 पाण्याने धुवून घेणार आहे. तर आपण डाळ कुकरमध्ये लावणार आहे. तर डाळ शिजण्या इतपत पाणी टाकायचं, एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे मी, अंदाजानुसार टाका तुम्ही. यानंतर आपण तेजपत्ता टाकणार आहे 2. यानंतर दालचिनीचा तुकडा थोडासा, नंतर मिरे 4 मिरे टाकते, 4 लवंग आणि 3 वेलची आहेत अशा फोडून घेतलेल्या आहेत. याच्यानंतर आपल्याला याच्यात कांदा टाकायचा आहे, एक मोठा कट केलेला आहे उभा कांदा. नंतर टोमॅटो टाकते याच्यामध्ये आणि 2 हिरव्या मिरचीचे 2-2 तुकडे केलेले आहेत ते टाकते. याच्यानंतर आपण टाकणार आहे याच्यामध्ये हळद टाकते, पाव चमचा हळद आणि थोडंसं 1 टेबलस्पून आपल्याला फक्त याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. याच्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला एक फुल गॅसवर शिट्टी करायची आणि एक कमी गॅसवर करायची आहे. हे अशा प्रकारे आपली डाळ छान आपली शिजून तयार झालेली आहे बघा. तर आपल्याला आता हिला हटून नाही घ्यायची, आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे 3 अंडे आपण उकडून घेतले होते आणि असे ह्या असे स्लाइसमध्ये आपण कट करून घेतलेले आहेत. तर इकडे कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवले. तर तेल गरम करायला ठेवले, 2 चमचे आपण तेल टाकले आणि मसाल्यांमध्ये आपण हा कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे. नंतर जिरे पावडर एकदम पाव चमचा, धने पावडर पाव चमचा, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. तर आपलं तेल छान गरम झाल्यानंतर हे आलं आणि लसूण आहे, 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, ते टाकून घेणार आहे आपण.
आणि छान कलर येईपर्यंत याला आपण परतून घेणार आहे. तर हे सगळे मसाले आता टाकून घेते मी आणि छान तेलामध्ये याला सुगंध सुटीपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम स्लो करायचा आहे यावेळेला. तर आपण याच्यामध्ये लगेच हे शिजवून घेतलेली मसूर आणि मुगाची डाळ टाकून घेणार आहे. आणि थोडंसं आपण पातळ बनवणार आहे. तर कुकर विसवून जरा गरम पाण्याने घेतलेला आहे आणि पाणी सोडलंय मी रश्श्यासाठी. आणि या वेळेला हे अंडे जे आपण उकडून घेतले होते हे अंडे पण आपण याच्यामध्ये सोडून देणार आहे. आणि चवीनुसार आता सगळ्यात शेवटी आपण मीठ टाकणार आहे. आत्तापर्यंत आपण मीठ टाकलेलं नाही, तर मीठ टाकणार आहे आणि छान एक उकळी येऊ देणार आहे. आणि नंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. असेल तर टाका, नसेल तर काय हरकत नाही, कारण सध्या कोथिंबीर खूप महाग आहे. तर एक उकळी आणू आपण याला. तर छान आता उकळी आलेली आहे आपल्या याला भाजीला. मस्त संध्याकाळचा आपला बेत झालेला आहे अंडे आणि डाळीचा. तर आता उकळी आली, आपण आता वरून कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी आणि गॅस बंद करून तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. हे अशा प्रकारे आपलं एकदम मस्त डाळ अंडे तयार झालेला आहे, एकदम झटपट आणि एकदम चविष्ट असं. याला काही वाटण वगैरे काही लागत नाही, पण अतिशय चविष्ट लागतं. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.